नमस्कार, मी नीता, Nita's Kitchen मध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला गव्हाच्या पिठापासून Pineapple Ice-cream कशी करायची ते दाखवणार आहे. प्रोफेशनल icecream जेव्हा करायची असते त्यावेळी बरेच महागाचे साहित्य आपल्याला इथे लागतात आणि बऱ्याच ठिकाणी आणि मोस्ट ऑफ खेडेगावात या सर्व वस्तू तिथे अवेलेबल होत नाही. तर त्यासाठीच मी तुम्हाला एकदम साधी सोपी आणि सगळ्यांच्या खिशाला परवडणारी icecream करून दाखवणार आहे. तर चला रेसिपीला लगेच सुरुवात करूया. तर ही icecream मी गव्हाच्या पिठापासून करणार आहे. तर त्यासाठी इथे मी दोन मोठे चमचे म्हणजे दोन टेबलस्पून गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर हे पीठ आपल्याला मंद आचेवर अगदी हलकसं भाजून घ्यायचं आहे. खूप जास्त परतवायचं नाही, अगदी दोन ते तीन मिनिटांसाठी हे भाजून घ्यायचं आहे. तर याच कढईमध्ये आपल्याला दूध तापवायचं आहे, म्हणून मी याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे, कारण ही कढई भरपूर गरम झालेली आहे, त्यामुळे डायरेक्ट जर दूध याच्यामध्ये ॲड केला तर मग दूध खालून करपू शकतो. तर आता या कढईमध्ये आपल्याला दोन कप म्हणजे अर्धा लिटर दूध ॲड करायचं आहे. तर यातलं पाव कप दूध साईडला काढून याच्यामध्ये गव्हाचं पीठ ॲड करायचं आहे. हे दूध एकीकडे तापत ठेवायचं आहे आणि नंतर इथे पिठाचं मिश्रण करायचं आहे. जे पीठ आपण भाजून घेतलेलं आहे ते थंड झाल्यानंतर त्याच्यामध्ये दूध ॲड करायचं आहे. तर आता एका चमच्याच्या सहाय्याने हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करायचं आहे. हे पीठ व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर याच्यामध्ये मिल्क पावडर ॲड करायचे आहे. मिल्क पावडर टाकणं इथे ऑप्शन आहे, जर तुम्हाला टाकायचे नसेल तर नाही टाकले तरी सुद्धा चालेल. तर इथे मी जवळजवळ तीन टेबलस्पून म्हणजे वीस ग्रॅम मिल्क पावडर ॲड केलेले आहे. तर आता हे मिल्क पावडर सुद्धा या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करायचे आहे. जर तुमच्याकडे घरची मलाई वगैरे असेल तर तुम्ही इथे मलाईचा वापर करू शकता. तर इथे हा दूध आपल्याला चांगला गरम करून घ्यायचा आहे आणि थोडंसं आटवून घ्यायचं आहे. हे दूध थोडं आटवून घेतल्यानंतर याच्यामध्ये पिठाचं मिश्रण ॲड करायचं आहे. लक्षात ठेवा, दुधामध्ये पिठाचं मिश्रण ॲड करताना गॅसची फ्लेम लो करायची आणि नंतर पटापट याला मिक्स करायचं, कारण हे मिश्रण व्यवस्थित मिक्स केलं नाही तर मग याच्यामध्ये पिठाच्या गुठळ्या होऊ शकतात. म्हणून हे मिश्रण जोपर्यंत व्यवस्थित शिजत नाही तोपर्यंत याला ढवळत राहायचं आहे. आपण याच्यामध्ये पीठ टाकलेलं आहे त्यामुळे जर मिश्रण असंच ठेवलं तर पीठ खालून लागू शकतो. तर दुधाबाबत एक गोष्ट सांगायची राहून गेली की कुठलीही icecream करताना शक्यतो म्हशीचं दूध घ्यायचं, कारण म्हशीचं दूध चांगलं जाडसर असतो आणि त्याच्यामध्ये मलाई पण भरपूर असते, त्यामुळे आपलं icecream सुद्धा मलाईदार होतो. म्हणून शक्यतो कुठलीही icecream करताना म्हशीचं दूधच वापरायचं. तर हे मिश्रण जसं जसं शिजेल तसं ते घट्ट होत जाईल आणि हे मिश्रण शिजल्यानंतर याला थोडी शाईनही येते. हे मिश्रण शिजल्यानंतर याच्यामध्ये चार मोठे चमचे म्हणजे चार टेबलस्पून साखर ॲड करायची आहे. तुम्हाला जर इथे icecream खूप जास्त गोड खायची असेल तर तुम्ही इथे साखरेचं प्रमाण थोडं वाढवू शकता. आणि इथे चार टेबलस्पून साखर टाकली तर हे icecream परफेक्ट गोड होतो. तर साखर ॲड केल्यानंतर हे मिश्रण दोन ते तीन मिनिटं अजून शिजवायचं आहे आणि त्याच्यानंतर गॅस बंद करायचा आहे. तर गॅस बंद केल्यानंतर हे मिश्रण आपल्याला रूम टेम्परेचरवरती आणायचं आहे आणि त्याच्यानंतर ते फ्रीजरमध्ये स्टोअर करायचं आहे. डायरेक्ट गरम गरम असताना हे मिश्रण फ्रीजरमध्ये स्टोअर वगैरे करायला जायचं नाही. तर हे मिश्रण आता रूम टेम्परेचरवरती थंड झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता हे चांगलं घट्टही झालेलं आहे. तर आता एका बाउलमध्ये किंवा डब्यामध्ये हे सर्व मिश्रण काढून घ्यायचं आहे आणि याच्यावर एक झाकण देऊन किंवा क्लीन रॅप लावून हे भांडं कव्हर करायचं आहे. तर आता हे आईस्क्रीमचं मिश्रण दोन ते तीन तासासाठी फ्रीजरमध्ये सेट करायला ठेवायचं आहे. म्हणजेच खूप जास्त हार्ड वगैरे करायचं नाही, तर अगदी सेमी सेट करायचं आहे.
आता दोन तासानंतर हे मिश्रण मी फ्रीजरमधून काढून घेतलेलं आहे. तर हे मिश्रण असं सेमी सेट झाल्यानंतर याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. बघा, प्रोफेशनल icecream जेव्हा आपल्याला करायची असेल त्यावेळी आपल्याला इथे ब्लेंडरची किंवा विस्करची गरज लागते. पण या आईस्क्रीमसाठी तुम्हाला कुठल्याही ब्लेंडरची वगैरे गरज लागणार नाही, अगदी घरच्या मिक्सरपासून ही icecream तयार होते. तर आता ही icecream तुम्हाला कुठल्या फ्लेवरची करायची आहे त्याप्रमाणे तुम्ही इथे इसेन्स ॲड करू शकता, किंवा जर तुमच्याकडे इथे इसेन्स वगैरे नसेल तर तुम्ही साधी वेलची पावडर सुद्धा ॲड करू शकता. तर इथे मी आज पायनॅपल फ्लेवरचा icecream बनवणार आहे, त्यामुळे याच्यामध्ये मी पायनॅपल इसेन्स टाकलेला आहे. तर हे मिश्रण मिक्सरला एक ते दीड मिनिटं फिरवल्यानंतर एका कंटेनरमध्ये किंवा डब्यामध्ये काढून घ्यायचं आहे. इथे माझ्याकडे पायनॅपल जॅम अवेलेबल होता म्हणून मी त्याच्यामध्ये थोडंसं पायनॅपल जॅम ॲड केलेला आहे. आणि हा icecream पायनॅपल फ्लेवरचा होता म्हणून मी याच्यामध्ये थोडं येलो कलर ॲड केलेला आहे. की तुम्ही इसेन्स किंवा कलर ॲड करणं हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. जर तुमच्याकडे या गोष्टी नसतील तर तुम्ही त्या स्किप करू शकता, कारण ही icecream अशीच खूप छान लागते, त्यामुळे याच्यामध्ये कुठलेही फ्लेवर ॲड करण्याची गरज लागत नाही. तर आता या कंटेनरला प्लास्टिकचा पेपर किंवा क्लीन रॅप लावायचा आहे आणि नंतर याच्यावर झाकण लावायचं आहे. तर आता ही icecream आपल्याला सात ते आठ तासासाठी फ्रीजरला सेट करायची आहे. जर तुम्हाला ही icecream रात्रभर सेट करायची असेल तर तुम्ही ही icecream रात्रभर सुद्धा सेट करू शकता. तर सात ते आठ तासानंतर ही icecream बघू शकता किती छान अशी सेट झालेली आहे. आणि जशी प्रोफेशनल किंवा मार्केटमध्ये जशी icecream मिळते अगदी तशी दिसत आहे. आणि चवीला म्हणाल तर ही icecream मार्केटच्या icecream सारखीच झालेली आहे. ही icecream जरी गव्हाच्या पिठापासून केलेली असली तरी सुद्धा या आईस्क्रीमला कुठेही गव्हाच्या पिठाचा वास वगैरे येत नाही. मी पहिल्यांदा जेव्हा ही icecream करून बघितली त्यावेळी मला थोडी शंका होती की याला गव्हाच्या पिठाचा स्मेल वगैरे येईल की काय, पण ही icecream खाल्ल्यानंतर तर मला वाटलंच नाही की ही icecream मी गव्हाच्या पिठापासून केलेली आहे. ही icecream साधी सोपी पण आहे आणि आपल्या मुलांसाठी पौष्टिकही आहे. तर मंडळी, तुम्ही सुद्धा ही icecream तुमच्या मुलांसाठी नक्की करून बघा. तर आजची ही माझी साधी सोपी आणि पौष्टिक गव्हाच्या पिठाची icecream तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा. आणि ही आईस्क्रीमची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तेवढे नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका आईस्क्रीमच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.